नमस्कार, मी Dr Kshitija, Doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. योग्य आहार, व्यायाम हे आपल्या शरीराच्या आरोग्य सौंदर्यासाठी जितकं गरजेचं आहे तितकंच खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थितपणे पचन होणं हे सुद्धा आवश्यक आहे. आयुर्वेदाचं एक मुख्य सूत्र रोगाः सर्वेपि मंदाग्नी, म्हणजेच सर्व रोगांचं कारण हे मंद झालेला आपला जाठराग्नी किंवा कमी झालेली आपली पचनशक्ती असतं. म्हणूनच आजच्या या भागामध्ये आपण खाल्लेलं अन्न व्यवस्थितपणे पचतंय की नाही हे ओळखायचं कसं, पचनशक्ती मजबूत करून अपचनाचा जो त्रास आहे तो कुठल्याही औषधाशिवाय कसा बरा करावा, म्हणजे साधे सोपेच उपाय आहेत, परंतु त्यामागचं शास्त्र आपण सर्वांनी थोडंसं समजून घेतलं आणि ते नियम पाळायला सुरू केले तर खूप चांगला फरक जाणवतो. म्हणजे अगदी असे पेशंट्स मी पाहिलेले आहेत की एंडोस्कोपीपर्यंत गेलेले आहेत, त्यातही कुठलंच निदान झालेलं नाही, पण हे साधे सोपे उपाय सुरू केल्यानंतर त्यांना खूप फरक जाणवलेला आहे. तर तेच उपाय कोणते, पोटाच्या सर्व तक्रारींवर अतिशय उपयुक्त ठरेल असं घरगुती पाचक चूर्ण बनवायचं कसं आणि पोटाच्या कोणत्या तक्रारीसाठी ते नेमकं कसं घ्यायचं, ही संपूर्ण माहिती आजच्या या भागामध्ये आपण पाहूयात. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. आणि हो, अजून एक छोटीशी विनंती, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आयुर्वेद शास्त्रानुसार आपण खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थितपणे पचन झालं की त्याचं विभाजन होऊन सार आणि किट्ट भागामध्ये होतं. त्यातील सार भागापासून आपल्या शरीराला आवश्यक असणारे पोषक घटक रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सप्तधातू, तसंच उपधातू मलस्वरूपामध्ये त्वचा, स्तन्य, रज, केस, नख यांची निर्मिती होत असते. पचन जर का व्यवस्थितपणे झालं तर हे सर्व प्राकृत असे तयार होतात. पचनामध्ये बिघाड झाला की या संबंधित कुठले ना कुठले तरी आजार जे आहेत ते मागे लागतात. तसंच किट्ट भागापासून टाकाऊ पदार्थ म्हणजेच तीन प्रकारचे मल, त्यामध्ये मूत्र म्हणजेच लघवी, पुरीष म्हणजे शौच आणि स्वेद म्हणजेच घाम हे तयार होत असतात. ते पचन व्यवस्थितपणे झालं की यांची निर्मिती तर प्राकृतपणे होतेच, तसंच सुलभरित्या ते शरीराबाहेर काढून टाकले जातात. जर का पचन नीट नाही झालं तर लघवी संदर्भात काहीतरी समस्या किंवा पोट साफ न होणं, घामाला दुर्गंधी येणं असे जे या संबंधित त्रास आहेत ते होऊ शकतात. आता हे पचन व्यवस्थित आहे की नाही आपलं ओळखायचं कसं, जुन्या वैद्यांकडून एक सोपी ट्रिक सांगितली जाते. आपणही ऐकलंच असेल की आपली जीभ हा आपल्या पोटाचा आरसा आहे. तर सकाळी उठल्या उठल्या तोंड न धुता, दात न घासता आपली जीभ आरशात पाहायची. त्या जिभेवर जर का खूप जास्त प्रमाणामध्ये पांढरा किंवा पिवळसर थर जमा झालेला असेल, थोडाफार सगळ्यांचाच असतो पण खूप जास्त तयार झालेला असेल, तसंच तुम्हाला चांगली कडकडून भूक लागत नसेल किंवा भूक लागते पण खाल्ल्यानंतर पोट जड होतंय, पोट साफ होत नाहीये किंवा सतत आह नाहीये, सतत लोळावंसं वाटतंय, तर आपलं पचन सुधारण्याची आवश्यकता आहे. पचन मजबूत करण्यासाठी काय करावं, तर हे आपल्याला समजून घेण्यासाठी, पटण्यासाठी म्हणून अन्नाचं पचन कशा प्रकारे होतं हे थोडंसं सर्वांनी समजून घेणं, सर्वांना ते माहीत असणं आवश्यक आहे. आपण अन्न खाल्ल्यानंतर त्याचं पचन हे तोंडामध्येच सुरू होतं. व्यवस्थित आपण ते चावून खाल्लं की तोंडामधली जी लाळ आहे ती त्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स होणं आवश्यक आहे, कारण लाळ ही सुद्धा उत्कृष्ट अशी पाचक औषधी आहे. त्यामध्ये बरेचसे एन्झाईम्स असतात की ज्यामुळे आपण खाल्लेल्या अन्नातील स्टार्च म्हणजेच कॉम्प्लेक्स शुगर, कार्बोहायड्रेट्स याचं विघटन होतं. तोंडामधून हे अन्न इसोफेगस मार्फत आपल्या जठरामध्ये जातं. जठर ही एक लवचिक अशी पिशवी आहे आणि जठरामध्ये विविध पाचक स्राव, एच सी एल असेल, म्युकस, पेप्सिन, तसंच लिव्हरकडून येणारे बाईल ज्यूस, इतरही अजून एन्झाईम्स जे आहेत ते अन्नामध्ये मिसळले जातात. त्यानंतर अन्नपचन म्हणजेच जठरामध्ये अन्न घुसळण्याची प्रक्रिया सुरू होते. इथे आपण जर का अन्न व्यवस्थितपणे चावून खाल्लं नाही, अन्नाचे मोठे मोठे कण तसेच आपण खूप फास्ट गेले किंवा खूप जास्त प्रमाणामध्ये जेवण केलं किंवा अगदी पोटाला तडस लागेपर्यंत जेवण केलं तर जठरामध्ये थोडीशी वरच्या बाजूला जागा ही रिकामी असणं अन्न घुसळलं जाण्यासाठी आवश्यक असते. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा आपल्याला काही बारीक करायचं असतं तेव्हा वर थोडीशी जागा रिकामी ठेवणं गरजेचं असतं. तसंच आपल्या पोटाच्याही बाबतीत अगदी पोटाला तडस लागेपर्यंत जर का आपण जेवण केलं किंवा हे जे पाचक स्राव आहेत तर जेवताना बऱ्याच जणांना सवय असते किंवा जेवण झाल्यानंतर लगेचच सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी प्यायलो तर हे पाचक स्राव डायल्यूट होतात किंवा आयुर्वेद शास्त्रानुसार सुद्धा अन्न पचन करण्यासाठी आपला जाठराग्नी पेटलेला असतो आणि आपण भस्कन असं त्याच्यावर खूप पाणी ओतलं तर हा अग्नी विझतो, परिणामतः अन्नाचं पचन व्यवस्थितपणे होत नाही. अन्न हे तसंच जठरामध्ये पडून राहतं. खरं पाहता अपेक्षित काय आहे की अन्न हे जठरामधून पुढे पुढे ढकललं जाणं. लहान आतडे की ज्यामध्ये आपल्या शरीराला आवश्यक असे पोषक घटक रक्तामध्ये शोषले जातात, मोठ्या आतड्यांमध्ये सुद्धा उर्वरित पोषक घटक, तसंच मुख्य काम म्हणजे आपला जो मल आहे तो व्यवस्थितपणे तयार करणं आणि नंतर शेवटच्या त्याच्या टोकातून गुदद्वारातून तो शरीराबाहेर काढून टाकला जाणं. अन्न हे म्हणजे त्याचं पचनच होत नाहीये, जठरामध्ये ते तसंच पडून राहतं. अन्न हे बराच काळ एका ठिकाणी पडून राहिलं की ते सडतं.
याला अजून एक गोष्ट मदत करते, ती म्हणजेच आपलं सतत म्हणजे कुठलाही व्यायाम न करणं, बैठे काम, अन्न हे पुढे पुढे ढकललं जाण्याची जी प्रक्रिया आहे ती होते ते पेरिस्टाल्टिक मुवमेंट्स म्हणजे आकुंचन प्रसरण पावतात आपले स्नायू आणि त्यातूनच हे अन्न पुढे पुढे ढकललं जातं. तिथे कुठलीही मोटर नसते किंवा कुठलाही बाहेरचा फोर्स नसतो. तर आपला योग्य प्रकारे व्यायाम, थोडंसं जेवण झाल्यानंतर चालणं किंवा फार काळ बसून किंवा झोपून जर का राहिला तरी देखील हे जे अपचन आहे ते अजूनच जास्त वाढतं आणि मग त्यातूनच अजीर्ण होणं किंवा पोटामध्ये दुर्गंधीयुक्त गॅसेस होतात, तोंडाला दुर्गंधी येते, पोट फुगतं सतत गॅसेस किंवा पोट साफ होत नाही, चांगली कडकडून अशी भूक लागत नाही, तरीही जबरदस्तीनं खाल्लं तर पोट खूप जड होतं. परिणामतः आपल्याला सतत आळसावल्यासारखं वाटतं, कुठलाही उत्साह शरीरामध्ये राहत नाही. तर यासाठी साधे सोपे उपाय म्हणजे की नेहमी जेवण करत असताना आपल्या शरीराच्या गरजेनुसारच एका ठिकाणी शांत बसून शक्य झालं तर मांडी घालून व्यवस्थितपणे जे अन्न आहे ते चावून खा, लाळ त्यामध्ये मिक्स झाल्यानंतरच तो जो घास आहे तो गिळावा. तसंच अगदी पोटाला तडस लागेपर्यंत कधीही जेवण न करता थोडीशी जागा पोटामध्ये शिल्लक ठेवून अर्धी चतकोर पोळीची भूक शिल्लक आहे तोपर्यंतच जेवण जे आहे ते थांबवावं. जेवण करत असताना मध्ये मध्ये घोटघोट थोडंसं पाणी पिणं हे आयुर्वेदामध्ये हितकर सांगितलेलं आहे. भोजने अमृतम वारी, जेणेकरून अन्न हे कोरडं वाटत नाही, त्याचं पचनही व्यवस्थितपणे होतं. तसंच जेवण झाल्यानंतर लगेचच न झोपता थोडंसं वज्रासनामध्ये बसणं किंवा शतपावली करणं हे सुद्धा अन्न पचन होण्यासाठी खूप मदत करतं. अशा योग्य रीतीने आपलं अन्न जर का पचलं शरीरामध्ये तर त्याची काय लक्षणं दिसतात हे सुद्धा आयुर्वेद शास्त्रामध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजेच आपल्याला शुद्ध ढेकर येते, कुठलीही आंबट, करपट किंवा खाल्लेल्या अन्नाचा वास सुद्धा त्या ढेकरेला नसतो. तसंच मलवेग, मलोत्सर्ग जो आहे, पोट व्यवस्थितपणे साफ होतं, शरीरामध्ये लाघवता म्हणजेच हलकेपणा प्राप्त होतो. तसंच क्षुत पिपासा म्हणजे चांगली आपल्याला कडकडून तहान आणि भूक लागते. भूक म्हणजे शारीरिक भूक, मानसिक भूक नाही की काहीतरी आवडता पदार्थ केलेला आहे, खमंग वास येतोय, जेवणाची वेळ झाली म्हणून जेवतोय, तर ती शारीरिक भूक नाही. अगदी भाकरी किंवा कारल्याची भाजी जरी समोर आली तरी आपण ती आनंदाने खाऊ, ती भूक. म्हणून नेहमी भूक लागल्यानंतर आणि पोट साफ झाल्यानंतरच जेवण करावं असंही सांगितलेलं आहे. एखादी वाटी आहे की त्यामध्ये कालची भाजी तशी शिल्लक आहे, ती खराब झालेली आहे आणि त्यात आपण आजची बनवलेली कितीही पौष्टिक भाजी टाकली तरी देखील पूर्ण जे त्याचं मिश्रण आहे ते सडणारच आहे. त्याच पद्धतीने आपल्या शरीरातला जो कालचा अन्नाचा न पचलेला टाकाऊ भाग आहे तो काढून टाकल्याशिवाय अन्न घेऊ नये. कोमट पाणी किंवा अतिशय हलका आहार याचंच सेवन करावं. आता पोटाच्या सर्व समस्यांवर उपयुक्त ठरेल असं घरगुती पाचक चूर्ण बनवायचं कसं, तर त्यासाठी धणे, जिरे, ओवा, बडीशेप हे समप्रमाणामध्ये घेऊन थोडंसं तव्यावरती ते भाजून घ्या. फार जास्त भाजायचं नाही. त्यानंतर ते थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करावं. त्यामध्ये एक चमचाभर सैंधव पिंक सॉल्ट जे असतं तर ते टाकावं. ते मिश्रण बारीक झालं की अगदी पंधरा दिवस महिनाभर सुद्धा हवाबंद डब्यामध्ये चांगलं टिकतं. शक्यतो काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्येच ठेवा. आणि हे जे चूर्ण आहे हे पचन सुधारण्यासाठी म्हणून आपण जेवण झाल्यानंतर एक कपभर कोमट पाणी आणि त्यामध्ये अर्धा ते एक चमचा हे चूर्ण दुपारच्या आणि रात्रीच्या दोन्ही वेळच्या जेवणाच्या वेळी घेऊ शकता. सलग महिनाभर देखील घेतलं तरी चालेल किंवा कंटिन्यू सुद्धा घेऊ शकता. अन्न पदार्थच आहेत, कुठलंही औषध नाहीये, त्यामुळे सवय तर याची अजिबातच लागत नाही. तुम्हाला जर का गॅसेसचा त्रास होत असेल तर जेवणा अगोदर पंधरा ते वीस मिनिट अर्धा चमचा आल्याचा रस आणि त्यामध्ये तेवढंच हे चूर्ण असं मिक्स करून थोडं थोडं जर का ते खाल्लं तर गॅसेस पास व्हायला मदत होते. वजन कमी करायचं असेल तर रात्री झोपताना आणि सकाळी उपाशीपोटी असं तुम्ही गरम पाण्यासोबत जर का घेतलं तर नक्कीच फायदा होतो. तर नक्की या सर्व टिप्स फॉलो करा, नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि अजून असेच आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.